कोकणामध्ये तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपले 15 उमेदवार महायुतीचे उभे होते. कुणालजी, त्याच्यातनं एकच वाचला, बाकी 14च्या 14 महायुतीचे निवडून आले. आणि एक जो वाचला तो फक्त 1000 मतांना वाचला. जे काही लोक महाराष्ट्राचं नेतृत्व करणार म्हणून मागच्या 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये टाहो फोडून सांगत होते, त्यातलीच एक राजकारणातली व्यक्ती फक्त 1000 मतांना वाचली, नाहीतर 15च्या 15 जागा आपल्या शिवसेनेच्या निवडून आल्या असत्या, महायुतीच्या निवडून आल्या असत्या. एवढी ताकद माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजी आणि अजितदादांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासात्मक उभी केली. म्हणूनच आदल्या दिवशी ज्यांना वाटत होतं, आदल्या दिवशी मला असं वाटतं की बाळासाहेब थोरात असतील, त्यांनी कोट शिवला होता, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी कोट शिवला होता, नाना पटोले साहेबांनी कोट शिवला होता, बांद्र्याच्या देखील काही लोकांनी कोट शिवला होता. आता कोणी ते सांगत नाही. आणि सगळे कोट शिवून तसेच झोपले होते, कोट घालून झोपले होते की सकाळी रिझल्ट लागणार, महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि कोट घातलेले सगळेच मुख्यमंत्री होणार, अशा स्वप्नामध्ये होते. पण महाराष्ट्राच्या जनतेनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीनं विकास होऊ शकतो आणि त्या विकासाला महाराष्ट्र कसं मतदान करू शकतो हे देशात जर कुठं दाखवून दिलं असेल तर आपल्या महाराष्ट्रातल्या मतदारांनी दाखवून दिलं. आणि सगळ्यांनी सकाळी 10 वाजता घातलेले कोट परत काढून ठेवले. आता काही लोक कोट घातलेले पडले देखील. म्हणजे ज्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, ज्यांनी मुख्यमंत्री होण्यासाठी काय त्याला ब्लेझर म्हणतात, जॅकेट म्हणतात, सगळी शिवलेली होती, तिथले काही लोक पराभूत देखील झाले. आणि हे पराभूत होण्याचं कारण काय, तर आपल्यासारख्या शिवसैनिकांनी जीव ओतून काम केलं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाचं पालन केलं आणि स्वतःची निवडणूक असल्यासारखे सगळे कामाला लागले. म्हणूनच आपला स्ट्राईक रेट जवळजवळ 70% पर्यंत जाऊ शकला. याचं कारण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे सगळे शिवसैनिक आहेत. महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आपण धन्यवाद दिले पाहिजे. मग तो नागपूरपासून, म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत असू दे, सगळ्याच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी हातात हात घालून आपलं काम केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांची इच्छा प्रामाणिकपणाची होती की निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा आपले नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, ही आपल्या सगळ्यांची मनापासूनची इच्छा होती. परंतु सगळ्या शिवसैनिकांना मी प्रामाणिकपणानं सांगतो, आपल्या डोळ्यासमोर असलेली दोन उदाहरणं ही आपली शिवसेना वाढवण्यासाठी फार मोठी उदाहरणं आहेत. त्याच्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आजारी असताना देखील प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस घेऊन सांगितलं की केंद्रीय भाजपाचे नेतृत्व जो कोण मुख्यमंत्री ठरवतील त्याला एकनाथ शिंदे साहेब आणि शिवसेना पाठिंबा देईल. हे स्वतःचं पद सोडवताना ग्रामपंचायतीचा सदस्य पद सोडत नाही, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसैनिकांना एक आदर्श घालून दिला की ज्यावेळी जनतेचा प्रश्न असतो, ज्यावेळी महाराष्ट्राचा प्रश्न असतो, त्यावेळी स्वतःचं पद बाजूला ठेवून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी नेता कसा असावा हे नुसतं देशाला नाही तर अख्ख्या जगाला दाखवून दिलं. आणि दुसरं मला त्यांना अजून एक तुम्हाला उदाहरण द्यायचं आहे, ते म्हणजे त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदेचे. खासदार झाल्यानंतर सगळ्या खासदारांनी सांगितलं की केंद्रीय मंत्री व्हा, परंतु त्यांनी भूमिका घेतली की मला मंत्री व्हायचं नाही, मला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची संघटना वाढवायची आहे. आणि म्हणून मंत्रिपदाचं पद सोडणारा नेता, युवा नेता हा देखील शिवसेनेमध्ये आपण बघितलाय, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. या दोघांची उदाहरणं मी का दिली? कारण त्याच्या मागच्या 2.5 वर्षापूर्वी अजून आपण काही उदाहरणं बघितलेली होती. ज्या एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करतो म्हणून काही लोकांनी सांगितलं होतं, तीच लोक काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसली होती. ते जर मुख्यमंत्री झालेच, परंतु त्यांच्या घरातलीच व्यक्ती पुन्हा एकदा मंत्री करण्याचं काम आपण पूर्वीच्या संघटनेत बघितलंय. परंतु संघटनेसाठी योगदान देणारा, संघटनेसाठी काम करणारा आणि तळागाळातल्या शिवसैनिकाला मोठं करून वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणारा खऱ्या अर्थानं कडवट शिवसैनिक कोण असेल तर एकनाथ शिंदे साहेब आहे. त्याचा अभिमान देखील आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की येणारी महानगरपालिका ही महानगरपालिका महायुतीच्या ताब्यात असलीच पाहिजे. यासाठी शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आजपासून कामाला लागलं पाहिजे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला मुंबईमध्ये इतिहास घडवायचा आहे. काही लोकांनी सांगितले की मुंबई आमची मक्तेदारी आहे. हे मक्तेदारी मोडण्याचं काम महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलं. आता मुंबईची महानगरपालिका देखील महायुतीच्याच ताब्यात येईल, यासाठी आपण आजपासून कामाला लागावं आणि तो संकल्प आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं करावा, एवढीच विनंती या सत्कार समारंभाच्या निमित्तानं मी आपल्याला करतो. यायला मला उशीर झाला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करत असताना ज्या ज्या वेळी शिवसैनिकाला अडचण निर्माण होईल त्या त्यावेळी तुमचा एक सहकारी म्हणून, मित्र म्हणून कुणालजींच्या सोबत येण्याची ग्वाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि अजूनही सांगतो, जी खरोखरच आमच्या सगळ्यांची भावना आहे, संघटनेचा कार्यक्रम कसा करायचा, आध्यात्मिक कार्यक्रम कसा करायचा, सेलिब्रिटीना घेऊन कार्यक्रम कसा करायचा, कार्यकर्त्यांना ताकद देणारा कार्यक्रम कसा करायचा, हे कार्यक्रम जर कोणाकडनं शिकायचे असतील तर मला देखील कुणाल सरमळकरांकडनं शिकायचं.
एकदा असंच मला त्यांच्या कार्यालयामध्ये ते घेऊन आले. तुम्हाला कदाचित हा किस्सा माहित नसेल. 1-1.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यांच्या कार्यालयामध्ये मी येऊन बसलो आणि माझ्या समोर एक व्यक्ती बसलेली होती. मला असं वाटलं की या व्यक्तीला मी कुठेतरी बघितलेलं आहे. बघता बघता माझ्या लक्षात आलं की माझ्या समोर श्रीलंका क्रिकेट संघाच्या कॅप्टन समोर मी बसलेलो आहे. माझ्या म्हणजे अर्जुन रणतुंगा ना, बरोबर नाही? माझ्या समोर अर्जुन रणतुंग बसलेले होते. म्हणजे ज्यांना मी टीव्हीवर खेळताना बघायचो त्यांना मी ह्या महाशयांच्या कार्यालयामध्ये बघितलं आणि त्यांना मी विचारलं, कुणाल सरमळकरांचा आणि क्रिकेटचा काय संबंध आहे? तर ते म्हणाले, कुणाल सरमळकर एक मैत्री जपणारा कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या मैत्रीसाठी मी श्रीलंकेवरनं जेव्हा मुंबईमध्ये आलो ते खास त्यांना मी भेटायला आलो. त्याच्यामुळे त्यांचा थेट संपर्क श्रीलंकेपर्यंत आहे हा देखील आपण लक्षात ठेवा. आणि म्हणून घाबरून का होईना मी येतो, हा बाबा म्हणून श्रीलंकेवर होतं बसला आहे. हा माझ्या मतदारसंघामध्ये जाऊन काहीतरी गडबड करू शकतो, जो अर्जुना रणतुंगाला आणू शकतो तो आमच्याकडे देखील क्रिकेट खेळू शकतो. म्हणून घाबरून का होईना मी कुणालच्या कार्यक्रमाला येतो. पण कुणाल मनापासून सांगतो की अतिशय चांगले कार्यक्रम तुमच्या मतदारसंघामध्ये होतात. यश अपयश हे शेवटी जसं मतदारांच्या हातामध्ये आहे तसं नियतीच्या हातामध्ये आहे. आम्ही सगळे तुमचा जरी विधानसभेला पराभव झाला असला तरी आमच्या दृष्टीनं आमदार तुम्हीच आहात आणि तुम्हाला जी काही ताकद लागेल ती ताकद आम्ही तुमचे सगळे सहकारी तुमच्या मागे उभं करू. हाच शब्द त्याला मी तेच सांगितलं होतं, अर्जुन रणतुंगाला आणू शकतो इथे बागऱ्यांच्या लोकांनी कुठे चर्चा करत बसलाय. ते मला सांगत होते हे माझ्या विरोधात उतरले, ते उतरले, तुमच्या विरोधात उतरले सगळी चिल्लर लोक आहेत असं मला वाटायला लागलं. जो नेता थेट इंटरनॅशनल आहे, काही लोक इम्पोर्टच मध्ये, काही लोक 7-8 हजार मतांनी निवडून आले. त्याच्यामुळे त्यांची चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही ताकदीनं काम करा. मगाशी म्हटलं की नामदार आले, अजून काय नामदार झालेलं नाही. आताच कुठेतरी टीव्हीवर बघितलं की 14 तारखेला काहीतरी मंत्रिमंडळाचा विस्तार आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असेल आणि शिंदे साहेबांचा आशीर्वाद असेल तर पुढच्या कार्यक्रमाला कदाचित नामदार बनून येईल. 100 नाहीतर ह्या कार्यक्रमात भलतंच तिकडे काहीतरी घालायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.